चल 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 चल.
मी घेतली आहे ना अशी.
हां, अच्छा, तशा.
गेट बंद आहे का?
दोन्ही पण. आणि हिचा आनंद बघायची बॅग घेऊन. हिलाही आता आमच्यासारखीच पकडायची असते बघा. आम्ही अशी बॅग पकडली आहे, तिने तशीच पकडली. Thank you. डोक्यावर क्लिप लावून बघितली. ती क्लिप आणून दिली मला, म्हणते क्लिप लावून दे. कुठे चाललो आपण? जिम म्हण, जिम जिम. सगळ्यात आधी मला बोलते आबा ना. मी म्हटलं आबा नाही, आबा बाहेर गेले आहेत.
तिला माहिती आहे ना.
हां, मी म्हटलं जिम ओके. मी म्हटलं बसशील ना नीट तू? तू जिममध्ये बसशील ना नीट? बसशील ना? हो. Yes, hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता वाजले मॉर्निंगचे 9 आणि आम्हाला जिमला जायचं होतं 8ला, पण आम्ही लेट झालो एक तास. तर आता आम्ही निघालो आहे जिमसाठी आणि जियानाला पण आमच्याबरोबर घेऊन जाऊ, because ती पण थोडंसं, ती पण बाहेर एक्सप्लोअर होईल. आणि तिथे त्या दादाचा मुलगा असतो, तो ते लोक क्रिकेट खेळतात, जसं तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल. तर म्हणून मग जियानाला पण घेऊन चाललो आहे. आणि इथे जियाना, जियाना काय करते? <laughs> येस, तर चला मग आजच्या दिवसात आम्ही काय काय करतो हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करू आणि आजचा सॅटर्डे आम्ही कसा स्पेंड करतो तर ते पण तुम्हाला सांगू. घरचे कामं करतो, बाहेर जातो, काही माहिती नाही. <laughs> घरचे कामं तर तसे खूप आहेत करायचे. <laughs>
आणि काल आम्ही बघितला मूवी गुंजन सक्सेना girl,
हां, the Kargil girl.
छान होत.
मला तर खूप रडू आलं.
थोडा इमोशनल होत.
खूप अमेझिंग मूवी होती. जर तुम्ही नसेल बघितली तर नक्की बघा, नेटफ्लिक्सवर अवेलेबल आहे ती. तर येस, अशी होती फ्रायडे नाईट कालची. आणि आता आज आहे सॅटर्डे, सो बघू काय प्लॅन आहे, प्रणव काय म्हणतात.
<laughs> प्रणव काय म्हणतात?
सगळ्यात आधी तर जिम करून घेऊ, बरोबर आहे ना?
<laughs>
सॅटर्डे संडे आले की प्रणव काय म्हणतात असंच असते आमच्याकडे, because याचे पाय थिरकतात बाहेर, ह्याच्या घरातच नाही राहत. आणि त्याच्यामुळे मग माझ्या घरचे कामं होत नाही. जे
बाय करून दे बाय. आमची जिम आटोपलेली आहे, आता घरी जाऊ. दीपाली बनवेल स्वयंपाक, आम्ही होऊ फ्रेश, काही घर साफ करायचं आहे ते करू. त्यानंतर दुपारून काय प्लॅन बनतात तुम्हाला नक्की आम्ही तुमच्यासोबत शेअर करूच. तर येस, विकेंड आहे, बघू अजून काय काय नवीन गोष्टी आम्ही करू शकतो. स्वेटिंग भरपूर झालेली आहे, बट एनर्जेटिक वाटत आहे, that is most important. तर तुम्ही पण हेल्दी राहा आणि छान स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या.
आता नवीन म्हणजे सगळ्यात आधी
हां, गिफ्ट आमच्यासाठी रेडी असते, एक काम नाही झालं तर दुसरं. तर जियानाने केली आहे पॉटी, तर ती अगोदर आम्ही क्लीन करू. काही घ्यायचं आहे का दीपाली?
जायचं तर खूप काही होतं.
चल येऊ आपण दुपारून एक वेळा. हां चला, तर आता घरी जातो.
प्रणव खूप ट्राय करत आहे लिफ्टसाठी, पण आलीच नाही. बाबा मला कशा म्हणते विवी विवी म्हणते, विवी नाही येते.
दीदी येते ना?
बघून घे.
नाही नाही,
चल घेते घेते, चल चल.
बीबी पण येत आहे, थोड्या वेळाने येईल. बीबी येत आहे, येत आहे बीबी. येत हा.
मी जवळपास आल्यावर गेला असता तर मी खाली असतो रे.
कपड्यांचं करायचं काय आहे ग?
मला सरप्राईज द्यायचं म्हटलं की जमतच नाही.
झालं?
प्रणव बासुंदी आली रे बाबा तुझ्यासाठी.
दूध.
बासुंदी मम्मा ही?
हो.
अच्छा, तू पिस्ता खूप टाकलाय म्हणून है ना?
ग्रीन झाला आहे ना.
हा.
बघ दोन भाज्या याच्यात वाढ, आताच्याच आहे भाजी, चवळीची भाजी.
आणि ही मम्मीची जुनी सवय आहे, घराच्या बाहेर निघाली की डब्बा घेऊनच निघते. कुठेही जाईल तरी, फिरायला जाईल, पोरींच्या घरी येईल तरी. तर मम्मी आली आहे, मम्मी लागली आहे कामाला. जे मी 8 दिवसापासून, अगं मला 8 दिवसापासून फ्रीज साफ करायचा होता माहिती आहे, पण वेळ नाही मिळाला. तर अशी असते आई. <laughs> काय गं जियाना?
जियानाला ज्यूस देशील ना?
हो दे. तोडून आणलं ना सगळा भाजीपाला?
हो, तोडून का हेच आहे आता, शेंगा आणि पालक भाजीच आहे फक्त, तोडून देते मी बसल्या बसल्या.
हां हां. जियाना यमी वाव आहे. हां जरा केस कापायचे का?
हे बघ, हे बघ मँगो.
जुने मँगो तसेच आहे म्हणा, आजी मम्माने काहीच बनवलं नाही.
आय ग, मम्माने आमटी नाही करून दिली
नाही
का बरं? दे करून देते मी आमटी.
कर.
About
आणि पप्पा पप्पा कुठे आहेत?
हळू उघडशील.
अरे पप्पा बसल्या बसले झोपतात, बसल्या बसल्या झोपलेत. हे मम्मी, ते बसल्या बसले झोपलेत.
हो, झोपतेच ते तशी, आईसारखी सवय आहे त्यांना.
त्यांच्या आईसारखी.
हो.
नाही, कापून दे, कापून दे. <laughs> कापून देऊ की तुझ्याशी बारीक बारीक?
बड्डे झाल्यावर, बड्डे झाल्यावर आहे की नाही? आता हॅपी बर्थडे आहे ना जियानाचा. कोणाचा बड्डे आहे? हं? कोणाचा बड्डे आहे? आहे का?
चला, आता रात्री जेवण फुरसत त्याला.
झालं असे म्हणतात हे.
6 तास बाकी आहे.
मम्मी सगळ्यात आधी हेच जेवण खायला बसतील.
नाही, मी नाही, मी जेवण करत तशी आली का?
सगळ्यात जास्त
सगळ्यात जास्त पाणी सगळ्यात आधी.
1100 झाले का?
हो, बघितले.
कुठे लागलं
सांगून दे ना.
सोना? कुठे कुठे लागलं सोना? रडते मम्मी.
हां
ए सोना, कुठे लागलं बाळा? अ अ अ.
हां,
नाही लागलं, नाही लागलं ना? जियाना, जाऊ मी? तू चलते चलते का दीदीकडे?
माझ्याकडे बघते, माझ्याकडे येते. उद्या जात नाही तू आजी बरोबर?
विचारा ते.
कन्फ्युज आहे.
चला चला.
नाही.
नाही नाही, <laughs>
आपण जाऊ मग हा थोड्या वेळानंतर.
चला तुम्ही या लवकर.
या.
करतो मी तयारी.
हां.
हो हो. मोबाईल ये तुम्हाला.
हो.
हे टाकून घ्यायचा का स्पीकर?
हो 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 हो
हो, हे नेऊन देतो
आहे ना?
हो,
मी. येतो मी कर.
नाही, इथे देऊन द्या, याच्यामध्ये लावून.
कारण की ना राहूनच जातो तो, तिथे लक्षातच नाहीये.
लावतच नाही.
हो मग.
हा हा, आणि कधीच नाही पप्पा.
नाही वाचते तो, बट लावतच नाही.
शी, नाही, अर्थक्वेक सेफ आहे बिल्डिंग्स पूर्ण.
भूकंप आला तरी बिल्डिंग नाही पडणार.
नाही पण हा
अर्थक्वेक प्रूफ आहे. म्हणजे खाली बेसमेंट आहे मम्मी, त्या बेसमेंटच्या खाली अजून दोन बेसमेंट आहे, ते दिसत नाही, ते पूर्ण पायपिंग वगैरे दिसणं झाली.
ते हे बेटा पाय खराब हे पाय खराब.
चल,
अर्थक्वेक प्रूफ आहे.
येते का तू? मन तर होऊन राहिलं याचा. हा
कन्फ्युज आहे ती.
हा,
बेटा संध्याकाळी जाऊ आपण, आंघोळ करू, न्यू न्यू ड्रेस घालू, मग जाऊ आपण.
चल ये ये ये.
ओके? आजोबाला म्हण मी नंतर येते म्हणा 2 तासात.
मग हो,
म्हणजे तू
ओके, न्यू ड्रेस घालून येते म्हणा, आपण फिरायला जाऊ.
कुचू कुचू <laughs> येऊ दे.
डॅडी सामान ठेवायला गेले ना कारमध्ये. हा, तू तोंडात बोट नको टाकू. आता तू झोपते की आंघोळ करते? आंघोळ करते. हा, जियानाला आंघोळ म्हटलं की खूप आवडते. हो, कसे गुड गर्ल. मी जियानाला फक्त एकचदा सांगितलं होतं की जर घरी कोणी पण आलं तर ती लगेच त्यांच्या मागे लागायची आणि मला सोडून जायची. तर मी तिला एकचदा समजवलं होतं. एक मिनिट, आवाज खूप येते because आमच्याकडे थोडं कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे. की जियाना असं आपल्याकडे कोणी आलं तर त्यांच्या मागे जायचं नाही, त्यांच्या पाठीमागे लागायचं नाही आणि मम्मा डॅडीला सोडून जायचं नाही. तर ती आज जेव्हा मम्मी तिला म्हणत होती येते का, तर ती माझ्याकडे बघत होती.
इतका जोरात आहे की पूर्ण, बापरे
काय झालं? शेट प्रणव, प्रणव चल ना. प्रणव किती घाण झालं ते.
नाही, हे पूर्ण हे आलेलं आहे. थांबून जाते पहिले, खूप रिस्की आहे, खूप रिस्की आहे.
माय गॉड.
आणि पाऊस चालू झालेला आहे, त्यासोबत आमची
हा, हातात आहे ना पाण्याची बॉटल.
बापरे,
चांगला दिसत आहे ड्रेस.
एवढा कचरा होता आपल्या घरी.
अरे बापरे,
आणि
खरंच खूप भयानक वादळ आलं असं नागपूरला.
काम आमचं हे आहे, आम्हाला आपली बाल्कनी क्लीन करायची.
हो, because पूर्ण माती आहे बाल्कनीमध्ये, पूर्ण झाडं पडले, जसं आम्ही तुम्हाला याच्या आधी पण दाखवलं. तर म्हणून मग काय जियाना, काय बघते तू?
मुंग्या आहेत बाळा.
मुंग्या दिसत आहे तिला. येस, तर आम्ही आता चाललो आहे रोशुताईकडे because मम्मीला चिमणी घ्यायची आहे तिच्या किचनसाठी, तर त्याच्यासाठी आम्ही चाललो. तर बघू, जर शॉप्स ओपन असेल तर नक्कीच घेऊ आणि नसेल तर मे बी मग परत घरी यावं लागेल.
जे ना.
आणि आजचा सॅटर्डे म्हणजे एकदम असा होता की दुपारी वादळ आलं, मम्मी पप्पा गेल्यानंतर लगेच वादळ आलं, त्यात 2 तास गेले आणि मग झियाना झोपली. झियाना झोपत नव्हती म्हणून <laughs> प्रणव झोपला तिच्याबरोबर. मी माझे घरचे कामं केले आणि आता वाजलेत 8. 8 कसे वाजले हे बिलकुल कळलं नाही.
आणि त्या कामासोबतच दीपालीच्या एक तिच्या बेस्ट फ्रेंड सोबत तिचं बोलणं झालं आणि तिने गुड न्यूज दिली.
<laughs>
चला तर चांगली गोष्ट नाही.
तर चला मग इथून पुढे आम्ही कुठे जाऊ, काय करू, हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करू. प्रणव, पार्किंग आहे की स्विमिंग पूल?
थोडं काम चालू आहे इकडे.
सध्या आमची पार्किंग परत थोडी स्विमिंग पूल सारखी झालेली आहे. माहिती नाही कधी काम होईल आणि कधी सगळं सुरळीत होईल सगळ्या गोष्टी सोसायटीच्या. आणि इथे फुटबॉल खेळत आहे. ज्यांना कुठे चालायचं आहे, चल चल चल, हा सतत बोलते.
इकडनं आता मी काढतो बाहेर.
नाही जागा आहे. येस, तर आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि आम्ही वेट करत आहे फॅमिलीचा आमच्या, ते यायचे आहेत.
आम्ही गाडी इथे पार्क केली मेन रोडवर, कारण इथे आहे पार्किंगचा इश्यू.
<laughs> हो.
तुम्हाला या अगोदर पण सांगितलेलं आहे मी प्रिव्हियस ब्लॉगमध्ये.
येस, चला ती गाडी आहे. आणि किरण भाऊ मागे बसले आज पण. <laughs> किरण भाऊ मागेच असतात.
अरे राहू द्या ना.
स्टिकर बुक
कोणते स्टिकर अबू?
दाखव.
धनतडा.
<laughs> सरप्राईज.
हे वाले स्टिकर बुक होती.
कुठे जायचं? माहेराला जायचंय का नाही?
तू तर हो ए, तू तर खूप छान क्लिप लावली ग.
Thank you.
जेवायला कुठे जायचंय?
जेवायला पप्पा असं विचार बाबा.
पप्पांनी पहिले सगळं सांगितलं.
सागर आहे का?
अरे अरे
हा सागर, सागर आहे का?
लांब नाही पडेल का?
माहित नाही मला का बरं असं वाटत होतं की सागर चालतं.
ये ना शिवर ये ना. ये ना. या ना.
क्युटी आहे.
तू सांगितलं का बरं?
बघाल काय झालं, पाय लचकल्यासारखं झालं त्यांचा. येस, तर आम्ही आलोय पप्पांच्या फेवरेट हॉटेलमध्ये, सागर.
झियानाने खूपच एक्सायटेड आहे, पण झियाना
थोडासा त्रास झाला, पण किती खुश झाल्या माझ्या नातू बघा बरं.
हो मग. ए बघ, न्यू ऍडिशन झालं ताई. ए रोशी ताई, हे बघ, न्यू ऍडिशन झालं त्यांच्या याच्यामध्ये, चिकन कुरकुरे.
आणि कुठे बसत नाही बघा.
हो हो हो, वर वर जायचं. अरे पाऊस येते, त्याच्यामुळे त्यांनी सगळं बंद केलंय. येत येत
हो बेटा, येत आहे, येत आहे.
ताई, ताई, कोणी नाही, पण आपल्या पोरी एक एक पोळी एक्स्ट्रा खाणार आहेत आज. तर हे हॉटेल थोडं लांब असल्यामुळे सगळे मस्करी करत होते की सगळे एक एक एक्स्ट्रा एक्स्ट्रा चपाती खा, because एवढं लांब आलो आहेत म्हणून. काय हाऊसफुल आहे का? तर आता आमचं झालंय जेवण आणि जेवण चांगलं होतं नेहमी.
पण पहिले जसं होतं तसं नव्हतं यावेळेस, कारण गर्दी भरपूर आहे, तर त्यामुळे तशी टेस्ट नाही मिळाली जशी आम्ही एक्सपेक्ट करत होतो, कारण खूप दूर खूप दूर आलेलो आहे जेवणासाठी स्पेशली, तर एक्सपेक्टेशन जास्त होत्या, त्यामुळे थोडं डिसअपॉइंटमेंट आहे.
काय काय झालं? हो हो हो. ह्या एरियामध्ये जर जेवण करायला आलं तर आमचा मॅन्डेटरी स्टॉप आहे आईस्क्रीमसाठी आणि शिवशक्ती.
काय नाव आहे त्यांचं? शिवशक्ती.
पण हा हे कुठलं आहे स्क्वेअर, कुठला आहे हा?
हा स्क्वेअर मानकापूर, मानकापूर स्क्वेअर,
मानकापूर. मानकापूर स्क्वेअरला आहे. तर इथली रंगोली खूप फेमस आहे आणि यांचं सेकंड आउटलेट हे बर्डीला सुद्धा आहे.
यशवंत स्टेडियमला.
तर जर तुम्ही इथे ह्या एरियात कधी आले तर नक्की ट्राय करा, अमेझिंग असते ती आईस्क्रीम.
पण यशवंत स्टेडियम पेक्षा पण ही बेस्ट आहे.
हां,
चला तर परत आज चीट डे म्हणता येईल. आणि
नाही करते ती हक.
मला लागवायची
मी कॅच कॅच करू तुला? ये ना, मी कॅच कॅच करू.
ए, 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 पडशील रे बाळा. याल मग, याल मग बेटा. बीबी तर खूप नाही. चला, बाय बाय. चला चला.
ये ये ये, मम्मा बाय करून दे.
मम्मा नाही, थांबा थांबा.
उद्या बसायचं म्हणलं की रात्रीच ठेवलंय भगरीचं पीठ म्हणून.
<laughs>
जावा जावा बसल्या मिळून. भैया ताकावरी ताव मारला का माझ्या बायकोला.